जाने कहाँ गए वो दिन, कहते थे तेरी राह में नजरों को हम बिछा।
आता नाहीत बाबा लग्न होत, झालं तरी टॉप फिफ्टीमध्ये मोडत नाही. अवघड झालं आता आपलं. घरचं खाऊ, सुखात राहू. गप्प बस, कालवा करू नको, करतो काहीतरी चांगलं. गप्प बस.
दलिंदर माणसाच्या लग्नात जनावराचं काय काम आहे?
काय म्हणला? डायलॉग मारताय का डायलॉग?
तुमची घाला तिकडे चुलीत, मला ही तलब झाली इमलची. दाणे दाणे में केसर का दम, आता मावाच आपला हमदम.
पत्या जाम भूक लागली रे. बघ की काय.
ए नाही रे बाबा, आमच्या आईने मायापुरतच केलंय. आई म्हणले कुत्र्याला भाकरी टाकू नको.
तिकडे मग बघ की काहीतरी.
ए नाही रे बाबा, ए नाही. त्याला पैसे गोळा वडापाव आणू.
मी जातो बाबा घरी. नाही, मी चाललो घरी. नग मग.
दलिंद्र फुकटचं म्हणले की उकांड्यावर बी खाईल आणि पैशाचं म्हणले की निघाला घरी.
तसं नाही ना का, मी आईकडून दोन पैसे आणले असते की.
गप.
तुझ्या खिशात नसलं तर राहिले.
डिकी श्याम्या, कशाला उगी वीस रुपयासाठी ह्या खिशात हात घालायला लावलाय?
नाही रे पत्या, खरंच नाही का माझ्याकडे पैसे. तुला कसं कुठं बोलणार रे?
नसलं तर राहिले, चल बघू.
आणि बघ बरं.
माझ्याकडे पण नाहीत का, मीच पार्थकडून घेणार होतो.
ए बाबा,
माझं दिकला का मग काय होतंय का आयला? मला म्हणलं की नाही आणि त्याला म्हणलं की आहे.
काय घालू असलं परवडत ना. तुम्ही खुशाल घेतलेले पैसे वापस बी देत नाही आणि दहा पंधरा दिवस परत गाठ बी घेत नाही.
तसं नाही रे दादा, तूच माझ्या आशेचा किरण आहे रे.
आणि नाही हो, नाही, मी नाही पैसे देत.
दादा.
अरे बर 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 बर, अंगाला झुट नको. बर देतो की, देतो की, देतो देतो.
दे दे लवकर दे, लवकर दे, लवकर लवकर दे, लवकर दे, दे लवकर. आधी पैसे, आधी पैसे दे आधी.
थांब, काढले की पाकिट आता पाकिट. तर काय आणतो पण नेमकं?
भेळ, वडापाव, समोसा, जिलबी, कचोरी.
एवढं?
खा खाऊ की. बघितलं आहे माझं किती पोट.
आणि बाबा आता काय वापस आण त्यातले पैसे.
हा, आणतो ना, आणतो ना. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनल नक्की लाईक करा,
शेअर करा.
सबस्क्राईब करा.
आणि जर तुमच्याकडे काही नवीन कल्पना असतील तर आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.
धन्यवाद. तुमचं हे तुमची घाला तिकडे चुलीत, मला इमल झाली तर तलबची. दाणे दाणे मी केसर का दम आहे.
ऐ ऐ ऐ.
हम्म.
तुझं कुठं आहे आता?
त्यांनी बोलायला पाहिजे म्हणून.
अरे मी असं
तुमची घालर तिकडे चुलीत, मला ही मग तलब झाली इमलची.
पत्या लय भूक लागला का बघ की काहीतरी.
नाही रे बाबा, आमच्या आईने फक्त माझ्यापुरतच केलंय. आई म्हणली कोणत्या.
मंडळी, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल.